Bhaskar Vilas घडवून आणणार Saavi Dhairyaच्या गाडीचा अपघात. दिवाळी सणामध्ये Saavi Dhairyaवर येणार नवीन संकट. Julali Gaath Ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. दीपावली विशेष भाग आपल्याला बघायला मिळणार आहे, जिथे एकीकडे सावी आणि धैर्य खूप खुश आहेत. दोघांची लग्नानंतरची ही पहिली दिवाळी आहे आणि ती खास स्पेशल बनवण्यासाठी दोघंही प्रयत्न करताना दिसत आहेत. सावी आणि धैर्य गाडीतून जात असतात तेव्हा सावी धैर्यला म्हणते की आपली लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे आणि ही पहिली दिवाळी आपल्याला खूप खास करायची आहे. दोघंही खूप आनंदात असतात. पण इकडे बघायला मिळतंय की हीच पहिली दिवाळी शेवटची दिवाळी करण्याचा प्लॅन करत आहेत भास्कर आणि विलास. भास्कर सावी आणि धैर्य ज्या गाडीतून जाणार असतात त्याच गाडीत तो बॉम्ब लावतो आणि म्हणतो की आता सावी आणि धैर्यच्या प्रेमाचा फटाका फुटणार. आणि तिकडे बघायला मिळतंय की सावी आणि धैर्यच्या गाडीचा अपघात झालेला आहे. गाडी जळून खाक झालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या अपघातातून Saavi Dhairya वाचणार का आणि भास्कर विलासने केलेला प्लॅन फसणार की पूर्ण होणार, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी हा दीपावली विशेष भाग अतिशय खास होणार आहे. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.